मोठा अनर्थ टळला. अल्पवयीन मुलीला पळवून नेणाऱ्या गुन्हेगारास 4 तासात पकडले. 31 मे 2025 रोजी शेगाव येथे एक अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाली होती. तिच्या पालकांनी शेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर तपासात मुलीचे अपहरण झाल्याचे उघड झाले. तात्काळ त्याची नोंद घेऊन पोलिसांनी तपास सुरू केला. गुन्ह्याचा गंभीरपणे तपास करत शेगाव पोलिसांनी CCTV footage, स्थानिक नागरिकांची माहिती आणि विविध माध्यमातून मिळालेल्या पुराव्याच्या आधारे एका संशयितावर लक्ष केंद्रित केले. शहरातील जागरूक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार शेगाव पोलिसांनी संशयिताचा शोध घेतला. अखेर अवघ्या 4 तासाच्या आत आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश आले. त्याच्याकडून अल्पवयीन मुलीची सुटका करण्यात आली. आरोपीवर भारतीय दंडसंहिता कलम 372 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. पुढील तपास ठाणेदार नितीन पाटील करीत आहेत.
दिनांक 31 मे 2025 रोजी रात्री साधारणतः 1 ते 1:30 वाजेच्या सुमारास पोलीस स्टेशनला फिर्यादी आले आणि त्यांनी सांगितलं की त्यांची 3.5 वर्षाची मुलगी, लहान मुलगी ही मिळून येत नाही. त्याच वेळेस आम्हाला जे रात्र अधिकारी होते त्या रात्र अधिकाऱ्यांनी फोनद्वारे ही माहिती कळवली. सदर माहिती आम्ही माननीय पोलीस अधीक्षक सो निलेशजी तांबे सर, अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव श्रेणिक लोढा सर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील सर या सर्वांना फोनद्वारे तात्काळ कळवली. तात्काळ त्याचा गुन्हा नोंद करून घेतला आणि आमचे गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व कर्मचारी तसेच आम्ही स्वतः सदर मुलीचा शोध घेतला. त्यावेळेस आम्हाला आठवडी बाजार तसेच मार्केटच्या आजूबाजूच्या परिसरातील CCTV footages check केली. या सर्वांमध्ये आम्हाला नागरिकांनीही एवढ्या रात्री स्वतः उठून येऊन त्यांचे CCTV footages आम्हाला दाखवले. त्यावेळेस आम्हाला नगरसेवक, स्थानिक नगरसेवक पवन शर्मा, विकी ते पालडीवाल, कोरुले आणि शंकर बुरुंगे हा सुरक्षा रक्षक कलोरे या सर्वांनी आम्हाला अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत मदत केली. या सर्व लोकांच्या मदतीमुळेच, या CCTV फुटेजेसमुळेच आम्ही त्या आरोपीला आयडेंटिफाय करू शकलो, लोकेट करू शकलो आणि आमच्या सर्वांच्या अथक प्रयत्नांनी, असं म्हणायला हरकत नाही की नागरिक आणि पोलीस यांच्या सुसंवादामुळे या गुन्ह्याची उकल खूप लवकर 4 तासात झाली आणि त्यामुळे मोठी काहीतरी दुर्घटना होण्यापासून आम्ही त्या मुलीला वाचवू शकलो.
त्या आरोपीपासून आम्ही त्या आरोपीला पकडलेले आहे. त्या आरोपीचा पोलीस कस्टडी घेतला आणि त्याच्यावरती पोक्सोचे कलमही वाढवलेले आहे. तरी मला शेगाव शहर हद्दीतील सर्व व्यापारी आस्थापना तसेच नागरिकांना असे आवाहन करायचे आहे की सर्वांनी आपल्या आस्थापनांवरती किंवा घरावर CCTV कॅमेरे, चांगल्या पद्धतीचे CCTV कॅमेरे, जे की तुम्हाला ॲमेझॉन अशा याच्यावरही मिळू शकतात, ज्यांची पिक्सल चांगली असेल आणि ज्यांची क्लॅरिटी असेल, HD clarity असेल, असे कॅमेरे लावलेच पाहिजे. या कॅमेऱ्याच्या, या CCTV फुटेजच्या मदतीनेही आपल्याला दुर्घटना टाळता आली आहे. तर याचा सर्वांनी धडा घ्यावा आणि आपल्या आस्थापनांवर, घरावर आणि रोडवरती आजूबाजू कॅमेऱ्याचा लावावाच असे माझे आवाहन आहे. सदरची कारवाई आम्ही पोलीस अधीक्षक श्री निलेशजी तांबे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री श्रेणिकजी लोढा साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे.